नमस्कार. व्यंकू महाराजांनी इंदूला शाळेचं उद्घाटन करण्याच्या दिवशी येण्यास नकार दिलेला असतो. तेव्हा मात्र इंदू खूपच घाबरलेली असते. तिला खूप मोठा धक्का बसतो. इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही उद्घाटनाच्या दिवशी येणार नाही आहात? अहो जरा विचार करा, शाळेचं नाव काय आहे माहिती आहे का? डॉक्टर गोपाळ दिग्रजकर माध्यमिक स्कूल. हे ऐकून व्यंकू महाराजांच्या पायाखालची जमीनच सरकते. व्यंकू महाराज म्हणतात, काय माझ्या गोपाळचं नाव दिलंयस तू शाळेला? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो, कारण गोपाळ कसा शिक्षणासाठी काहीही करायला तयार असायचा. त्याची ती जिद्द मला खूप आवडायची आणि तशीच प्रत्येक मुलाने ती जिद्द बाळगावी अशी माझी इच्छा आहे आणि म्हणूनच मी त्याचं नाव दिलंय. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. इंदू लगेच व्यंकू महाराजांचा हात हातात धरत म्हणते, व्यंकू महाराज आता तरी याल ना शाळेचं उद्घाटन करायला? कारण उद्घाटन तर मला तुमच्याच हस्ते करायचं आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू तू असं का वागतेस? प्रत्येक वेळेला तू चुकीचं वागतेस आणि मग मला तुझ्याशी कठोर वागायला लागतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज या सगळ्या गोष्टी सोडा, पण कधी हा विचार केलात तुमची इंदू असं का वागतीये? कधी हा विचार केलात का तिच्या वागण्यामागे सुद्धा एक कारण असू शकतं? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, हे बघ इंदू, आता मला या गोष्टींचा विचार नाही करायचा. तेव्हा इंदू बोलते, ठीक आहे, पण मला एवढं तरी सांगाल की तुम्ही उद्घाटनाला येणार आहात की नाही? तेव्हा व्यंकू महाराज हसत हसत म्हणतात, हो. इकडे मात्र रत्ना श्रीकलाला म्हणत असते, काय ग, काय करायचं ठरवलंयस? शाळेचं उद्घाटन काय असंच सहज होऊन द्यायचं का? अगं त्या गोपाळ दिग्रजकरचं नाव देण्यात आलंय म्हणजे तो मरून सुद्धा त्याचं नाव कायमच गाजणार. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, रत्ना, शाळेच्या उद्घाटनाच्या दिवशी असा काही धमाका करायचा, तो धमाका बघूनच सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकेल. जे शाळेला नाव दिलंय ना ते नाव कधीच कोणी परत काढणार नाही. हे ऐकून रत्ना बोलते, श्रीकला तू काय करायचं ठरवलंयस? तेव्हा मात्र श्रीकला सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही रत्नाला सांगत असते. ते ऐकल्यानंतर रत्नाच्या पायाखालची जमीन सरकते. रत्ना बोलते, नाही श्रीकला, आपण जर का हे केलं तर आपल्याला खूपच मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो.
तुला कळतंय का? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, कोणत्याही संकटांना मी घाबरत नाही आणि घाबरण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हा मात्र रत्ना बोलते, श्रीकला तू ठरवलंयस ना नक्की काय करायचं ते? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हो. इकडे शाळेच्या उद्घाटनाला सुरुवात झालेली असते. व्यंकट दिग्रसकर यांची एंट्री झालेली असते. ते बघून इंदूला खूपच आनंद होतो. इंदू व्यंकू महाराजांजवळ जाते आणि व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज खरंच thank you, तुम्ही आलात माझ्या शब्दाला मान ठेवून. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू चुकतेस तू, मी तुझ्या शब्दाचा मान नाही ठेवला तर माझ्या गोपाळचं नाव तू या शाळेला दिलंयस, त्याच्यासाठी मी खास इथे आलोय. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, काका प्लीज, अरे निदान आज तरी तू तिच्याशी असं बोलू नकोस. तेव्हा मात्र इंदू बोलते, अधोक्षज अरे जाऊ देत, आता नको त्या गोष्टींचा विचार करायला नको, सोडून दे. मला तर असं वाटतं की या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा जे आता घडतंय ते चांगलं आहे असं आपण मानूया. आणि लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज चला आपण आहे ना उद्घाटनाला सुरुवात करूया. आणि उद्घाटनाला सुरुवात करणार तेवढ्यात मात्र सगळी लोक मोठमोठ्यानी बडबडायला लागतात, बोलायला लागतात, नाही नाही काही झालं तरी या गोपाळचं नाव शाळेला द्यायचं नव्हतं. इंदू अगं तू चुकीचं केलंस, ज्या मुलाने स्वतः आत्महत्या केली त्याचं नाव तू शाळेला का दिलंस? इंदू तुला कळतंय का यामुळे मुलांच्या मनावरती काय परिणाम होऊ शकतो? तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का? गोपाळ याच गावचा मुलगा होता, तो एक डॉक्टर होता, हे तुम्ही विसरलात का? आणि महाले मास्तर तुम्ही सुद्धा यांच्यात सामील झाला. तेव्हा लगेच महाले मास्तर बोलतात, अजिबात नाही इंदू, मी यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला पण आजच ही लोक अशी का बोलायला लागली तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर मला यांच्या या वागण्याचं कारणच कळत नाही. सगळीकडे पूर्ण गोंधळ झालेला असतो. तेवढ्यात एक व्यक्ती घोंगडी घेऊन डोक्यावरून आलेला असतो. तो हे सर्व बघत असतो. तो स्वतःशीच म्हणत असतो, नाही मी आता शांत राहू शकत नाही. मी जर का शांत राहिलो तर इंदू अधोक्षज सगळेच जण अडचणीत येतील, माझ्यामुळे इंदूला खूप मोठा धक्का बसेल. तेवढ्यात मात्र श्रीकला तिथे आलेली असते आणि श्रीकला इंदूला बोलते, इंद्रायणी ताई तुम्हाला हे सर्व करायची काय गरज होती? इंद्रायणी ताई तुम्ही हे सर्व मुद्दामून केलत ना? तुम्ही मुद्दामून माझ्या गोपाळचं नाव शाळेला दिलत आणि गावात सगळीकडे हे पसरवलत. इंद्रायणी ताई तुम्हाला हे करून काय मिळालं? तेव्हा लगेच इंदू बोलते, अगं श्रीकला काही काय बोलतेस, मी असं काही केलेलं नाही.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगदी बरोबर बोलते, काही चुकीचं बोलत नाहीये. इंदू, तुला हा सर्व मोठेपणा करायची गरजच नव्हती. तरीच मला वाटलं होतं तुझ्या या प्लॅनमध्ये काहीच कसा गोंधळ नाही, पण शेवटी तू दाखवलंसच, स्वतःच्या पायरीवर तू उतरलीसच. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, बस झालं व्यंकू महाराज, तुम्ही काय बोलताय कळतंय का? व्यंकू महाराज, मला माहिती आहे तुम्ही माझ्यावरती चिडलायत, रागवलायत, पण एवढं सुद्धा माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नका की एक दिवस तुम्हाला त्याचा पश्चाताप होईल. एक दिवस अशी तुमच्यावरती वेळ येईल जेव्हा तुम्ही स्वतःहून माझ्यासमोर हात जोडून उभे राहाल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, देव करो आणि तशी वेळ मात्र माझ्यावरती कधीच येणार नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे इंदू, तू हे सर्व मुद्दामून केलंस माझ्या गोपाळची बदनामी करण्यासाठी. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी असं काहीच केलेलं नाही आणि व्यंकू महाराज तुम्ही हे सर्व जरा समजून घ्या ना, मला सुद्धा धक्का बसलाय, मी सुद्धा गावकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण तुम्ही मात्र माझं काहीच ऐकून घेत नाही आहात. पोपटराव रत्ना चोरून ह्या सर्व गोष्टी बघत असतात. तेवढ्यात मात्र ती घोंगडी घेऊन आलेली व्यक्ती म्हणत असते, काय करू, समोर जाऊ का? जर का समोर गेलो तर मात्र नको तो गोंधळ होऊन बसेल, पण आता मात्र जर का मी समोर गेलो नाही तर श्रीकलाचा खरा मुखवटा सर्व गावकऱ्यांसमोर येणार नाही. इंदूने खूप कष्ट करून ही शाळा उभी केली आहे, त्या शाळेला तिने माझं नाव दिलंय. तिचं मन तर स्वच्छ आहे, पण श्रीकलामुळे हे सर्व घडतंय. नाही नाही, मला तिथे गेलंच पाहिजे. तेवढ्यात मात्र अधोक्षज बोलतोय, काय चाललंय अरे काका तुझं? काका अरे असा विचार का करतोयस तू? प्लीज काका प्लीज जरा नीट विचार कर ना. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, बस आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता सगळं काही संपल्याच जमा आहे. आणि एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, किती काही झालं तरी सुद्धा आता हा विषय इथल्या इथे थांबवायचा. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बाबा विषय थांबवायला कशाला सांगताय? बाबा जे काही घडलं ते तुमच्या समोर आहे ना? बाबा तुम्हीच विचार करा, इंद्रायणी ताईंनी हे सर्व मुद्दामून घडवून आणलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बस कर, मला आता काहीच ऐकायचं नाही. तुझ्यावरती विश्वास ठेवून इंदू मी इथे आलो होतो, पण विश्वासघात केलास इंदू, आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. इंदू मोठ्याने बोलते, पुरे, मला आता या गोष्टीचा अजिबात विचार करायचा नाही, आता सगळं काही संपल्याच जमा आहे. तुम्ही तर माझं ऐकणार नाही आणि गावकरी असं का बोलतात ते मला कळत नाही. मुळात गावकऱ्यांचं बोलणंच मला समजत नाहीये.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज श्रीकलाला बोलतात, चल श्रीकला, इथे आपल्याला थांबायचं नाहीये. श्रीकला स्वतःशीच बोलते, इंद्रायणी तू कितीही काहीही कर तरी सुद्धा या म्हाताऱ्याच्या मनात तुझं स्थान मी कधीच निर्माण होऊ देणार नाही, जोपर्यंत माझा प्लॅन सक्सेस होत नाही तोपर्यंत. इंद्रायणी मी तुला आयुष्यात कधीच सुखी राहू देणार नाही. आज या व्यंकट दिग्रसकरने सगळ्या गावकऱ्यांसमोर तुझा अपमान केला, सगळ्यांच्या मनातून तुला उतरवलं, आता मात्र सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला अगं चल, थांबलीस का? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पण बाबा बाबा मला असं वाटतं की आपण उद्घाटन करावं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, नाही, मला कसलंच आता उद्घाटन करायचं नाही, आपण निघूया इथून. आणि व्यंकू महाराज तिथून जायला निघालेले असतात. तेवढ्यात जोरात पाठीकडून आवाज येतो, थांबा, कुणीही कुठेही जायची गरज नाही. तो आवाज ऐकून व्यंकू महाराजांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. व्यंकू महाराज एकाच जागेवरती शांत उभे राहतात. शकुंतलाबाई व्यंकू महाराज एकमेकांकडे बघत राहतात. श्रीकलाच्या मात्र पायाखालची जमीनच सरकलेली असते. इंदू अधोक्षज त्या दिशेने बघत असतात. तेवढ्यात तो घोंगडी घेतलेला व्यक्ती समोर येत असतो. व्यंकू महाराज त्या दिशेने बघतात. तेव्हा मात्र ते शकुंतलाबाईंना बोलतात, शकू शकू अगं आपल्या गोपाळचा आवाज आला ना? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हो ना, आपल्या गोपाळचाच आवाज आला. तेवढ्यात मात्र इंदू आणि अधोक्षज पुढे होतात. श्रीकला मात्र आता पाठीपाठी जात असते. तिची पावलं काही केल्या पुढे पडतच नसतात. तेवढ्यात व्यंकू महाराज श्रीकलाचा हात धरतात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला अगं काय झालं? अगं तुझी पावलं अशी पाठी का पडतायत? अगं चल ना, कोण आलंय ते बघूया. आम्हाला जे वाटतंय ते तुला सुद्धा वाटतंय का श्रीकला? श्रीकला अगं सांग ना ग. तेव्हा मात्र श्रीकला म्हणते, बाबा बाबा नाही, हे सत्य असूच शकत नाही, बाबा नाही, मी इथे थांबूच शकत नाही, मला जाऊ दे. तेवढ्यात मात्र शकुंतलाबाई श्रीकलाला धरतात आणि म्हणतात, थांब, अगं तुझ्यासाठी आनंदाची गोष्ट असेल तर तू अशी घाबरतेस का? स्वतःच्या नवऱ्याचा आवाज ऐकून तुझ्या मनात आनंद निर्माण झाला नाही का? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, नाही बाबा, अहो मी स्वतः माझ्या नवऱ्याला फासावर लटकलेलं बघितलंय, त्यामुळे प्रश्नच येत नाही ना तो जिवंत असण्याचा. नुसता गोपाळचा आवाज आला म्हणजे तो गोपाळ आहे. अजून त्या घोंगडी घेतलेल्या व्यक्तीने स्वतःच्या चेहऱ्यावरची घोंगडी सुद्धा बाजूला केली नाही आणि तुम्ही मात्र तर्क काढून मोकळे झालात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, अगं बाप आहे मी त्याचा, हा माझाच मुलगा आहे हे मला चांगलं माहिती आहे. गोपाळचा आवाज माझ्या कानामध्ये अजून सुद्धा ऐकू येतोय.
तेव्हा मात्र श्रीकला घाबरते. तर इकडे पोपटराव रत्नाला म्हणत असतात, हे काय चाललंय, तो गोपाळ जिवंत आहे? तेव्हा लगेच रत्ना बोलते, कसं शक्य आहे, तो गोपाळ जिवंत असूच शकत नाही, तुम्ही स्वतः तर त्याला फासावरती लटकवलं ना. तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव म्हणतात, हो ना, आम्ही स्वतः त्याला फासावरती लटकवलं, पण हा कोण आहे? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, बघूया आता हा कोण आहे तो. तेवढ्यात मात्र इंदू त्या घोंगडी घेतलेल्या व्यक्तीजवळ जाते आणि म्हणते, कोण आहात तुम्ही आणि तुम्ही असे अचानक इथे आणि घोंगडी का घेतले तुम्ही? तेव्हा लगेच त्या घोंगडी घेतलेल्या व्यक्तीचा आवाज येतो, काय करणार, यावं लागलं, इतके दिवस लपून राहिलो, पण आता मात्र म्हटलं नाही, आता सगळ्या गावकऱ्यांसमोर यावं. तेव्हा लगेच इंदू बोलते, कोण आहात कोण तुम्ही? आणि तेवढ्यात तो व्यक्ती स्वतःच्या चेहऱ्यावरची घोंगडी बाजूला करतो. तेव्हा मात्र सर्वांना सुखद धक्का बसलेला असतो. अधोक्षच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. मोठ्या बाई शकुंतलाबाईंना म्हणतात, शकू अगं गोपाळ आहे आपला गोपाळ. तेवढ्यात मात्र अधोक्षज बोलतो, गोपाळ दादा तू? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हो मीच आहे, गोपाळ व्यंकट दिग्रजकर. हे ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. तेवढ्यात व्यंकू महाराज पुढे धावत येतात आणि गोपाळला मिठी मारतात, पण श्रीकला मात्र चांगलीच घाबरलेली असते. व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ अरे जिवंत होतास तर कुठे होतास कुठे तू? अरे बोल ना रे गोपाळ, असा का तू होतास लपून? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, जर का जिवंत होतो आणि मेल्याचं नाटक जर का केलं नसतं तर श्रीकलाने मात्र माझा कायमच बंदोबस्त केला असता. हे ऐकून व्यंकू महाराज म्हणतात, अरे गोपाळ काय बोलतोस तू? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, व्यंकट दिग्रजकर, इतकी वर्ष तुम्ही इंद्रायणीवरती संस्कार करत आलात, तिला लहानाचं मोठं केलं, तिचे गुरु आहात तुम्ही, पण स्वतःच्या शिष्याला ओळखायला चुकलात. व्यंकट दिग्रजकर, काल परवा आलेल्या या मुलीवरती विश्वास ठेवून तुम्ही मात्र इंद्रायणीला कायमचं परकं केलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अहो काय बोलताय तुम्ही? अरे गोपाळ, तुझ्या बोलण्याला काहीच अर्थ नाही आणि तू श्रीकलावरती आरोप करतोयस. श्रीकला मात्र घाबरलेली असते आणि तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करणार. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई श्रीकलाचा हात धरतात आणि श्रीकलाला म्हणतात, कुठे चाललीस? कुठेही जायची गरज नाही. का तुझ्या पापाचा पाडा भरलाय म्हणून पळून जातेस का? आज गोपाळचं जे सत्य तुझ्या समोर येणार आहे ना, ते आता तू बघच. आता तू संपली श्रीकला, संपलीस. तेवढ्यात मात्र इकडे व्यंकू महाराज इंदूला म्हणतात, इंदू हे सर्व काय आहे? तेव्हा इंदू बोलते, मला खरंच माहिती नाही. तेवढ्यात लगेच गोपाळ बोलतो, तुम्ही तिला काय विचारता, मला विचारा ना. व्यंकट दिग्रसकर, ज्या मुलीवरती तुम्ही विश्वास ठेवताय, जिला पाठीशी घालताय आणि इंदूला नाही नाही ते बोलताय, त्याच मुलीने तुमच्या गोपाळचा जीव घेतला. आज इंदूने या शाळेला माझं नाव दिलं तर सगळ्या गावकऱ्यांनी मिळून इंदूवरतीच आरोप केले आणि तुम्ही म्हणताय की इंदूनेच हे सर्व घडवून आणलं. खरोखर इंदू एवढ्या खालच्या थराला जाऊन वागेल का, या गोष्टीचा तरी विचार करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, अरे अधोक्षज, हे सर्व काय आहे? गोपाळ असं का बोलतो? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, बस झालं. ज्या श्रीकलावरती विश्वास ठेवून तुम्ही हे सर्व घडवून आणताय ती श्रीकला खरोखर त्या लायकीची आहे का, या गोष्टीचा तरी विचार करा. मला खरंच तुमच्या या गोष्टीचा ना खूप त्रास होतोय. मला खरंच तुमचं हे वागणंच पटत नाहीये. अहो, त्या श्रीकलाच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नका. इंदू जे काही करते ते योग्यच करते, पण तुम्ही मात्र तिला चुकीचं ठरवताय आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता मात्र मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. खरं तर ही श्रीकला म्हणजे विश्वासघातकी मुलगी आहे. तिनेच माझा खून केला आणि तुम्ही मात्र तिलाच पाठीशी घातलं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज हादरतात. शकुंतलाबाई तर श्रीकलाकडे रागाने बघतात. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, गोपाळ रे काय बोलतोस तू? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, तुझ्या घाणेरड्या तोंडातून माझं नाव घेऊ सुद्धा नकोस आणि श्रीकला तसा प्रयत्न सुद्धा करू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर गोपाळ सगळ्या गोष्टींचा नीट विचार करून श्रीकलाचा पत्ता कायमचा कट करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.